आज Ajit Pawar गटाची पुण्यात तातडीची बैठक आहे. अजित गव्हाणे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आज तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमधल्या पडझड रोखण्यासाठी Ajit Pawar यांनी ही बैठक बोलावली आहे. विधानसभेसाठी Ajit Pawar ॲक्शन मोडवर आलेत. या बैठकीमध्ये नवीन शहराध्यक्ष निवडण्याबाबत चर्चा केली जाणार आहे. पुण्यातील सर्किट हाऊस इथे आज सकाळी आठ वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर पक्ष संघटना टिकवणं, पक्षातील पदाधिकाऱ्यांनी पक्ष सोडून जाऊ नये याबाबत चर्चा केली जाईल. नाना काटे, भाऊसाहेब भोईर, श्याम लांडे हे शहराध्यक्ष पदाच्या स्पर्धेमध्ये आहेत. अधिक माहिती घेऊयात, सूरज कसबे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सूरज, महत्वाची बैठक जी आहे आठ वाजता सुरू होणार असं कळतंय, बैठक सुरू झाली आहे का आणि काय या बैठकीसंदर्भातले अपडेट्स?
प्रज्ञा, पिंपरी चिंचवड शहरातील राजकीय घडामोडींना कालपासूनच सुरू सुरुवात झालेली आहे. आज तातडीनं अजित पवारांनी आपल्या महत्त्वाचे जे पदाधिकारी आहे त्यांची बैठ बैठक बोलवली होती. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. Ajit Pawar गटाचे जे शहराध्यक्ष आहेत अजित गव्हाणे, त्यांनी राजीनामा दिल्यानंतर काल तातडीने शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश केला आणि त्यांच्यासोबत सोळा माजी नगरसेवक होते आणि हे सर्व भोसरीतील नगरसेवक होते आणि शहर कार्यकारिणीमधले जे महत्त्वाचे पदाधिकारी होते त्यांनी सुद्धा राजीनामा दिला होता. त्यामुळे आता संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील जी कार्यकारिणी ती बरखास्त होण्याच्या मार्गावरती आहे आणि नवीन शहराध्यक्ष निवडण्यासाठीच आणि शहरात जी काही पडझड झाली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची ती रोखण्यासाठी आता अजित पवार गटाने हे महत्त्वाचं पाऊल उचलले. थोड्या वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. यामध्ये पक्षप्रमुख Ajit Pawar नवीन शहराध्यक्ष पदाच्या निवडीबाबत चर्चा करणार आहेत. त्यासाठी शहरातील जे महत्त्वाचे पदाधिकारी त्यांची बैठक बोलवली. आता या शहराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये योगेश बल, राजू मिसाळ, भाऊसाहेब भोईर, नाना काटे हे सर्व असणार आहेत. त्यामुळे शहराध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आणि आगामी पड काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची पडझड रोखण्यासाठी हा गट कसा सक्रिय होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सूरज.